आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे 133वी जयंती अतिशय जल्लोषपूर्ण साजरी होत आहे. या निमित्ताने परभणी शहराच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात विविध सामाजिक संघटना यांच्या वतीने अनेक उपक्रम राबवून डॉक्टर आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. रेल्वे स्टेशन परिसरात असणाऱ्या ऑटो चालक मालक संघटना यांच्या वतीने भव्य अन्नदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विविध उपक्रमाच्या माध्यमातून ही जयंती साजरी संघटनेच्या वतीने करण्यात आली. या कार्यक्रमाला खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील, डॉक्टर विवेक नावंदर, अरविंद काका देशमुख, प्राध्यापक अरुणकुमार लेमाडे, संजय सारणीकर, गौतम बराडे तसेच जयंती कमिटीचे अध्यक्ष शिवाजी आव्हाड, उपाध्यक्ष इरफान खान, मुख्य समन्वयक सर्जेराव पंडित यांच्यासह कमिटीचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांना भारतीय संविधानाची प्रत भेट देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी खासदार संजय जाधव यांनी उपस्थित समाज बांधवांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी मान्यवरांच्या हस्ते अन्नदान वाटपही करण्यात आले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना या ठिकाणी जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा माझ्या वतीनं व माझे जे फर्म आहे AV architect and interior designing consultant, या फर्मच्या वतीने सर्व भारतीयांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. बाबासाहेब आंबेडकर हे कुठल्या एका जातीचे नसून ते सर्व भारतीयांचे आहेत आणि भारताचे जीवन सुजलाम सुफलाम करण्यासाठी या देशामध्ये समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाच्या न्यायाच्या आधारावर या समाजाची निर्मिती करण्यासाठी बाबासाहेबांचं योगदान हे प्रत्येक भारतीयासाठी, प्रत्येक लहान बालकापासून शेवटपर्यंत, शेवटच्या वृद्धापर्यंत सर्वांच्या हक्क अधिकाराची लढाई लढलेली आहे. आणि या लढाईसाठी, या बाबासाहेबांच्या या संघर्षाचं स्वरूप म्हणून आज भारतात आपण हे सुजलाम सुफलाम रूप आपण पाहत आहोत. आणि या भीमकार्यामध्ये माझी आणि सर्व समाज बांधवांचं योगदान सातत्यानं माझं योगदान चालूच राहतं आणि सर्व समाज बांधवांनी 12 महिने योगदान देण्याचं काम करावं हीच खऱ्या अर्थानं या बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त त्यांना खऱ्या अर्थानं अभिवादन राहील.
भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे 133वी जयंती अतिशय जल्लोषपूर्ण साजरी होत आहे. या निमित्ताने परभणी शहराच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात विविध सामाजिक संघटना यांच्या वतीने अनेक उपक्रम राबवून डॉक्टर आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. रेल्वे स्टेशन परिसरात असणाऱ्या ऑटो चालक मालक संघटना यांच्या वतीने भव्य अन्नदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विविध उपक्रमाच्या माध्यमातून ही जयंती साजरी संघटनेच्या वतीने करण्यात आली. या कार्यक्रमाला खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील, डॉक्टर विवेक नावंदर, अरविंद काका देशमुख, प्राध्यापक अरुणकुमार लेमाडे, संजय सारणीकर, गौतम बराडे तसेच जयंती कमिटीचे अध्यक्ष शिवाजी आव्हाड, उपाध्यक्ष इरफान खान, मुख्य समन्वयक सर्जेराव पंडित यांच्यासह कमिटीचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांना भारतीय संविधानाची प्रत भेट देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी खासदार संजय जाधव यांनी उपस्थित समाज बांधवांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी मान्यवरांच्या हस्ते अन्नदान वाटपही करण्यात आले.
पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती, सर्व भारतीयांना मंगलमय शुभकामना व परभणी येथील ऑटो चालक मालक रेल्वे स्टेशन अंतर्गत ह्या जयंतीचा उपक्रम राबवला. ते जयंती कमिटीचे अध्यक्ष शिवाजी आव्हाड व उपाध्यक्ष इरफान खान यांच्या भावनेतून जे संविधानाची प्रत सर्वसामान्य कार्यकर्त्याला न वाटप करता प्रमुख नेतेगण मंडळीला वाटप करून भारताचं संविधान जतन केलं पाहिजे, भारताची लोकशाही जतन करावा ह्या उद्देशानं जे उपक्रम हा राबवला त्यांचं मी अध्यक्ष व उपाध्यक्षांचं मनपूर्वक आभार मानतो. दुसरी गोष्ट राहिली, जे संविधानामधून भारत देशाला वाचण्याचं साधन आहे ते चार वेळी वाचून प्रत्येकाच्या घरी पोहोचावा हा त्यानं दोघांच्याही मानसिकतेतून उपक्रम राबवला. मी त्यांना सततचे धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो आणि जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
काय केलं तू?
आज हरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी भव्य दिव्य अन्नदानाचा कार्यक्रम जसं बोललो होतो तसा केला बी, करून पण दाखवला. सगळे खासदार, आमदार यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम केलेला आहे आणि सगळ्या साक्षीदार पब्लिकच आहे, दुसरे व्यवस्थाने काय नाही. आमची सगळी टीम, सहकारी आमचे सगळे.
किती वर्षापासून करता?
हे आज आमचा 15व्या वर्षी चालू आहे साहेब. 15व्या वर्षी असाच प्रतिसाद भेटायला आहे, पण यावर्षी थोडा सगळ्याचा सहकार्य जास्त भेटल्यामुळे सगळ्यात चांगलं झालं.
आणि आज आपल्याला भारतीय संविधान देण्यात आलं, काय सांगाल तुम्ही भारतीय संविधान?
खूप आनंद आहे.
अच्छा.
तुमच्या ऑटो संघटनाकडनं ही कल्पना सर्वात प्रथम कोणी चालू केली?
ही सगळ्यात म्हणजे ही जे संविधानाचं जे सुचवलं ते सर्जेरावजी पंडित साहेब यांचा असा सल्ला होता की आपण पुष्पहार हे ना दिल्यापेक्षा आपण हे दिलं पाहिजे, तर आम्ही त्याचा मान राखून त्याच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही ते काम केलेलं आहे.
तुमचा एक ऑटो संघटनेतला एक तुमचा सहकारी हा देवाघरी गेला, त्याचा बी याच्यात सहभाग होता.
हो. सहभाग.
तुम्ही त्याला आज श्रद्धांजली दिली असेल आवर्जून.